सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात तीनही शहरासाठी अद्ययावत फिश मार्केट मनपाच्या मागणीनुसार उपलब्ध करून देणार खनभागमध्ये नव्यानं होणाऱ्या फिश मार्केटसाठी शीतग्रह आणि एक मजला वाढीव मंजुरी देणार सर्व सोयीसुविधा उपलब्ध असलेले फिश मार्केट तयार करण्याकडे लक्ष केंद्रित करणार माननीय नामदास श्री नितेजी राणी मंत्री मत्स्य व्यवसाय बंदरे महाराष्ट्र राज्य प्रास्ताविक माननीय रविकांत अडसूळ व्य अतिरिक्त आयुक्त यांनी केलं आणि यावेळी नव्यानं बांधण्यात येणारे साधारणपणे आठ कोटी एवढ्या रकमेचे आधुनिक फिश मार्केट याबाबत माहिती देत असताना या ठिकाणी एक्क्याऐंशी गाडी उभारण्यात येणार आहेत स्वच्छता पाणी आणि सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे ॲडव्होकेट स्वातिताई शिंदे नगरसेवक यांनी थोडक्यात या फिश मार्केटबाबत इतिहास सांगून अद्ययावत फिश मार्केट उभे करण्यासाठी केलेले प्रयत्न आणि आलेले यश या ठिकाणी आपला अनुभव नमूद करून फिश मार्केटमधील व्यावसायिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली आहे माननीय विशालदादा पाटील खासदार यांनी अद्ययावत फिश मार्केट भूमिपूजन कार्यक्रमात शुभेच्छा देऊन शहराच्या विकासकामात कायम सहकार्य करणार असल्याचं यावेळी सांगितलं आहे माननीय शुभम गुप्ता या यांनी यावेळी बोलताना सांगितलं की सांगली मिरज आणि कोपवाड महापालिकेसाठी तीनही शहरासाठी फिश मार्केट आवश्यक आहे सांगली येथील अद्ययावत इमारतीत शीतग्रह ही सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे तसेच आणखीन एक मजला बांधण्यासाठी वाढीव मंजुरी देण्याची देखील यावेळी विनंती माननीय मंत्री महोदय यांच्याकडे करून नागरिकांच्या वतीनं मागणी केली आणि त्यावर मंत्री महोदय यांनी सत्वर तत्त्वता मागणी मान्य करून फिश मार्केटबाबत सर्व मागण्या मान्य करून तसा प्रस्ताव प्राप्त होताच मान्यता देण्यात येईल असं सांगितलं भविष्यामधील मा फिश मार्केट आणि फिश व्यवसाय याबाबत सर्व प्रश्न सुटलेला आहे माननीय नामदार श्री नितेशजी राणे मंत्री व्यवसाय मत्स्य व्यवसाय बंदरे महाराष्ट्र राज्य यांनी नव्यानं होणारे फिश मार्केट हे आधुनिक सर्व सुविधा सुविधा उपलब्ध असणारे बांधण्यात येऊन त्यांच्या वा वापर फिश विक्रेत्यांनी चांगला करावा पुन्हा व्यव रस्त्यावर व्यवसाय न करता फिश मार्केटमध्ये व्यवसाय करून नागरिकांना चांगल्या प्रतीचं फिश उपलब्ध करून देणे आवश्यक आहे असं यावेळी सूचित केलं माननीय शुभम गुप्ता आयुक्त आणि माननीय नगरसेविका स्वातिताई शिंदे यांनी नवीन फिश मार्केटमध्ये शीतग्रह आणखीन एक मजला ही सुविधा देण्याबाबत या प्रस्तावाला मान्यता दिली तीनही मा, शहरांमध्ये फिश मार्केट उपलब्ध करून द्यावी याबाबत व्यक्त केल्या होत्या या मताच माननीय मंत्री महोदय यांनी मान्यता देऊन प्रस्ताव मंजूर करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितलं आहे यावेळी श्रीमती तृप्ती धोडमिसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली फिशरी विभागाचे अधिकारी भाजप पदाधिकारी सम्राट महाडिक भाजप ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या नीता ताई केळकर माजी आमदार नितीन राजे शिंदे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी माजी सभागृह नेता युवराज बावडेकर कार्यकर्ते शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण उपायुक्त विजय यादव सहाय्यक आयुक्त नकुल जकाते मालमत्ता अधीक्षक नगरसचिव सहदेव कावडे नगर रचनाकार राजेंद्र कावकडे वैभव वाघमारे मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आभार शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी मानले आणि कार्यक्रम संपन्न झाला